नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचे माझ्या कुकिंग चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण भोगी विशेष recipe बघणार आहोत. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी वेगवेगळे पदार्थ करून त्याचा आस्वाद घेतला जातो. त्या पदार्थापैकीच आज आपण एक पदार्थ बनवणार आहोत, ती म्हणजे मुंग डाळ खिचडी. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी, बाजरीची भाकरी हे देखील खाल्ले जाते. तर याची recipe मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तरी ती एकदा पाहून घ्यावी. मुळात मकर संक्रांती हा सण जानेवारी महिन्यात येत असल्यामुळे या महिन्यात थंडी खूप कडाक्याची पडलेली असते. त्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळावी म्हणून या दिवशी भोगीची भाजी किंवा मुगडाळ खिचडी करून खाल्ली जाते. या रेसिपीमध्ये जानेवारी महिन्यात ज्या ज्या काही भाज्या उपलब्ध असतात त्या सर्व भाज्यांचा वापर करून ही recipe बनवली जाते. यामुळे शरीराला उष्णता प्राप्त होते. चला तर मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. ही मुगडाळ खिचडीमध्ये किती तांदूळ, किती डाळ आणि डाळ तांदूळाला किती प्रमाणात पाणी घ्यावे हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजची recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा. मुगडाळ खिचडी बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पत्तागोबी, फोडणीसाठी लसूण, हिरव्या मिरच्या, थोडासा कांदा कापून घेतलेला आहे, बटाटा, टोमॅटो, काशीफळ, थोडंसं गाजर, हिरवा वाटाणा, थोड्याशा कोवळ्या चवळीच्या शेंगा, कोथिंबीर आणि फोडणीसाठी हिरवागार फोडणीसाठी हिरवागार कढीपत्ता आणि या व्यतिरिक्त तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या सर्व भाज्या तुम्ही वापरू शकता. खिचडीच्या फोडणीसाठी मी इथे मोठा कुकर घेतलेला आहे. त्या कुकरामध्ये दोन ते तीन चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी थोडीशी मोहरी पूर्ण तडतडू देते. त्यानंतर थोडंसं जिरं, जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान खमंग तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडासा लसूण, हिरवी मिरची आणि कांदा, हे सर्व कांदा, लसूण, हिरवी मिरची तेलामध्ये छान एखाद्या चमच्याने परतून घेते आणि त्यामध्ये थोडासा हिरवागार कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याशिवाय खिचडीला छान चव येत नाही. कढीपत्ता देखील तेलामध्ये छान आपण खमंग असा भाजून घेऊया, म्हणजेच कढीपत्त्याचा फ्लेवर या खिचडीमध्ये छान उतरेल. त्यानंतर आता काही कोरडे मसाले टाकूया. त्यामध्ये थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, हे सर्व पदार्थ देखील तेलामध्ये छान मिक्स करून घेऊया आणि खमंग भाजून घेऊया.
तेलामध्ये कोरडे मसाले छान झाल्यानंतर त्यामध्ये मी बारीक कट करून घेतलेलं टोमॅटो देखील ॲड करते. टोमॅटो हे तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत भाजून झाल्यानंतर त्यामध्ये राहिलेल्या भाज्या देखील मिक्स करून घेऊयात. या भाज्यांसोबतच तुमच्याकडे ज्या उपलब्ध असतील त्या भाज्या म्हणजेच हिरवे हरभरे, हिरव्या हरभऱ्याची भाजी, फुलगोबी अशा प्रकारच्या भाज्या देखील या खिचडीमध्ये तुम्ही वापरू शकता, म्हणजे ही खिचडी आणखी चवदार होते. आता बघूया डाळ तांदळाचं प्रमाण. तर मी इथे या वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी मुगाच्या डाळीला मी इथे दोन वाट्या तांदूळ वापरते. कुकरातील भाज्या छान शिजत आल्यानंतर डाळ आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, कुकरमधल्या भाज्या छान अशा शिजून आलेल्या आहेत, मसाल्यासोबत त्या छान मिक्स झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण आता यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ मिक्स करते. जेव्हा तुम्हाला कुकरमध्ये डाळ आणि तांदूळ शिजायला टाकायचे असतात त्याच्या पाच मिनिटं आधी हे तांदूळ धुवून घ्यावे. खूप वेळ जर तुम्ही हे तांदूळ आणि डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवले तर त्याचा तुकडा पडतो आणि खिचडीचा लगदा तयार होतो. तांदूळ आणि डाळ ह्या भाज्यांसोबत व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच हे तांदूळ व्यवस्थित मिक्स होतील. दोन वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ, त्यासाठी मी इथे दीड ग्लास पाणी वापरलेला आहे. दीड ग्लास पाण्यामध्ये खिचडी अगदी व्यवस्थित शिजून येते आणि सुटसुटीत देखील तयार होते. पाणी टाकल्यानंतर डाळ तांदूळाचा आणि पाण्याचा अंदाज घेऊन चवीपुरतं मीठ टाकावं आणि हे सर्व पदार्थ एकदा पर चमच्याने परत एकदा मिक्स करून घ्यावेत. कुकरचं झाकण लावण्याआधी त्यामध्ये मी थोडीशी हिरवीगार कोथिंबीर आणि थोडे शेंगदाणे देखील मिक्स करून घेते. मुगाची डाळ या खिचडीमध्ये लवकर शिजून येते, त्यामुळे कुकरऐवजी जर तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये जरी ही खिचडी केली तरीही शिजते. कुकरचं झाकण व्यवस्थित बंद करून गॅसची फ्लेम मीडियम करावी आणि या कुकरच्या चार शिट्ट्या होऊ द्याव्यात. चार शिट्ट्यानंतर ही मुगडाळ खिचडी अगदी सुटसुटीत आणि छान शिजते. हे बघा, अशा प्रकारे ही खिचडी तयार झालेली आहे. ही गरमागरम मुगडाळ खिचडी आता सर्विंग प्लेटमध्ये काढूया. भोगीच्या दिवशी सकाळी भोगीची भाजी, बाजरीची भाकरी आणि संध्याकाळी ही मुगडाळ खिचडी खाल्ली जाते. गरमागरम अशा मुगडाळ खिचडीसोबत कांदा, लोणचं, पापड आणि साजूक तूप घालून तुम्ही ही खिचडी सर्व करू शकता. गरमागरम फोडणीच्या कुठल्याही खिचडीसोबत बारीक चिरलेला कोथिंबीर, कांदा आणि पापड. चला तर मग यावर्षी येणाऱ्या भोगीच्या दिवशी तुम्ही देखील ही मुगडाळ खिचडी नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.